नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. राज्यात सात मोठे निर्णय आजपासून लागू. एकोणीस जानेवारी रविवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, पालकमंत्री पदाबाबतचा सस्पेन्स अखेर संपला आहे. पालकमंत्र्यांची यादी जाहीर झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसला रवाना होण्याआधी पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये सर्वात चर्चेत असलेल्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे देण्यात आलं आहे. तर गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ठेवण्यात आलं आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मुंबई शहर आणि ठाण्याचे पालकमंत्रीपद देण्यात आलं आहे. तर नागपूर आणि अमरावतीचे पालकमंत्रीपदी चंद्रशेखर बावनकुळे यांची वर्णी लागली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या दहावी आणि बारावीच्या परीक्षेत गैरप्रकार रोखण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यात ज्या शाळा कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी ज्या परीक्षा केंद्रावर परीक्षा घेणार आहेत त्या परीक्षा केंद्रासाठी केंद्र संचालक, पर्यवेक्षक आणि परीक्षेशी संबंधित व्यक्तींची नियुक्ती अन्य शाळा कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक आणि कर्मचाऱ्यांकडून करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहभागी होणार आहेत. वीस ते चोवीस जानेवारीला मुख्यमंत्री दावोसच्या दौऱ्यावर असणार आहेत. यासाठी देवेंद्र फडणवीस एकोणीस तारखेला पहाटे मुंबईतून रवाना होणार आहेत. सर्वाधिक परकीय गुंतवणूक आकर्षित करणारा आणि आकांक्षांनी परिपूर्ण महाराष्ट्रात आणखी गुंतवणूक आणण्याच्या हेतूने हा दौरा अत्यंत महत्त्वपूर्ण असणार असल्याची माहिती आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना पक्षाची सिंधुदुर्ग जिल्हा कार्यकारिणीची बैठक माजी खासदार विनायक राऊत यांच्या अध्यक्षतेखाली झाली. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत झालेला पराभव हा गटबाजीमुळे झाल्याचा आरोप एकमेकांवर या बैठकीत करण्यात आला. यामुळे कणकवली विधानसभा संपर्क प्रमुख अतुल रावराणे यांनी आपल्या पदाचा बैठकीतच तडाफडकी राजीनामा दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे पासष्ट लाख मालमत्ताधारकांना स्वामित्व कार्ड वाटप केले. या कार्यक्रमात पंतप्रधानांनी ग्रामीण भागासाठी हा दिवस ऐतिहासिक असल्याचे म्हटले. पंतप्रधानांनी सांगितले की देशातील दहा राज्ये आणि दोन केंद्रशासित प्रदेशातील दोनशे तीसहून अधिक जिल्ह्यांमध्ये पन्नास हजारांपेक्षा जास्त गावातील मालमत्ता धारकांना स्वामित्व योजना अंतर्गत पासष्ट लाखांहून अधिक मालमत्ता कार्ड वितरित करण्यात आली आहेत.